दस्तन द्यायचं घ्या.
समस्त गंगाखेडवासियांना मी समस्त ओबीसी बांधवाच्या वतीनं एक विनंती करतो, ह्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जे दबावतंत्र वापरून खोटे गुन्हे दाखल करण्यात येत आहेत, तसेच या महाराष्ट्राचे विद्यमान मंत्री धनंजयजी मुंडे साहेब याच्यावर हरामखोर हा शब्द हा जरांगे हरामखोर म्हणतो याचा, तसेच सुरेश धसचा, अंजली दालमियाचा आणि संदीप क्षीरसागरचा
जोरात बोला.
आम्ही जाहीर निषेध करतो.
प्रथम जाहीर निषेध करतो आम्ही. आणि वाल्मिकांनावर जे राजकीय दबावापोटी जे खोटे गुन्हे दाखल केले तर हे खोटे गुन्हे वापस घ्या ही आमची या ठिकाणी आम्ही निव- विनंती केलेली आहे. आणि त्यांच्या निषेधार्थ व आमचा समाज ओबीसी मधला वंजारी समाज आहे घटक आहे छोटासा, आम्ही ओबीसी मध्ये छोटे भाऊ आहो आम्ही. आमच्या समाजामधले जे पोरं लागले ड्युटीला गव्हर्नमेंट सर्व्हिसला ते मेहनत करून कुठे हे नाही ओशी लावलेलं नाही.
तिचे मुद्दे खोटे बोलले.
ती अंजली म्हणत्या की मुंडे साहेबाच्या काळात स्वर्गीय मुंडे साहेब या महाराष्ट्राचे लोकनेते होऊन गेले, त्यांनी जे काम केलं. आणि विशेष म्हणजे या महाराष्ट्रामध्ये विलासरावजी मुख्यमंत्री असतील, मुंडे साहेब असतील, यांनी कधी जातीचं राजकारण केलं नाही. पण त्यांना सुद्धा जातीच्या जर कोणी ह्याच्यामध्ये घेत असेल याच्या निषेधार्थ उद्या आमचं आमच्या ओबीसी समाजाच्या वतीनं उद्या गंगाखेड बंद आहे.
यापेक्षा तीव्र आंदोलन येणाऱ्या काळात.
आणि माझी सर्व व्यापारी बांधवांना विनंती आहे, उद्या आम्हाला तुम्ही स्फूर्त पाठिंबा द्या. दुकानं वगैरे काय उघडले तर ह्याचा पूर्ण जबाबदार हे असेल प्रशासन असेल. तसे.